Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. सर्व प्रकारचे कर भरून देखील महापालिका हद्दीतील श्री श्री रविशंकर मार्ग, अशोका मार्ग परिसर विविध सुविधांपासून वंचित आहे. त्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून परिसरातील समस्या त्वरित सोडवाव्यात अशी मागणी शिवसेनेचे जिल्हा संघटक योगेश मस्के यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मनपा आयुक्तांची भेट घेऊन केली आहे.
काय सांगाल भाऊ, आज तुम्ही मनपा आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांची भेट घेतली आणि शिष्टमंडळ आले, काय सांगाल?
खरं तर मॅडमनी काल वेळ दिली होती आम्हाला. प्रभाग क्रमांक 23मधले जवळजवळपास 100 ते 150 नागरिक काल उपस्थित होते. पण आज काल काही कारणास्तव मिटिंग आमची रद्द झाली होती. पण आज अर्जंट मला बोलावून आल्यामुळं मी प्रभाग क्रमांक 23मधल्या समस्या आहे, जसं रविशंकर मार्गचा जो नाला आहे त्या नाल्याच्या माध्यमातून शेणाचं पाणी येतं आणि ते सर्व नागरिकांना त्याचा दुर्गंध वास येतो. त्या माध्यमातून तसेच काही ओपन फेस आहे, खाजगी प्लॉट आहे, त्या खाजगी प्लॉटच्या माध्यमातून झाडं झुडपं वाढलेले आहे, त्याच्यातून साप वगैरे बाजूच्या बिल्डिंगमध्ये घुसत्या. या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 23च्या अनेक समस्या होत्या. रविशंकर मार्ग, अशोका मार्गचे दोन्ही बाजूचे साईडचे झाडं, गुलमोहरचे झाडं आहे ते तुटून अंगावरती पडता. त्यानंतर जागोजागी रस्त्यांना खड्डे पडलेले, भारतनगर असेल, बजरंगवाडी असेल, तिकडे गटारी तुंबले आहे. या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 23च्या वतीनं सर्व नागरिकांच्या तक्रारीनुसार आज मी आयुक्त मॅडमांना यांना निवेदन द्यायला आलो होतो. निवेदन दिलं आहे. आयुक्त मॅडमनी पण सांगितलं आम्ही याच्यावर कारवाई करू आणि आज आम्हाला आश्वासन दिलं आहे. आम्ही त्या माध्यमातून सर्व नागरिकांच्या इच्छेनुसार मी आज आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलं.
प्रभागातील श्री श्री रविशंकर मार्ग परिसरातील नाल्यामधून येणारा दुर्गंध आणि प्रभागातील विविध ठिकाणी पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली असून त्यासोबतच रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे, ड्रेनेज समस्या, तुटलेले ढाबे, कॉलन्यांमध्ये साचलेलं पाणी, विविध समस्यांमुळे प्रभागातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. सदर निर्माण झालेल्या समस्या नाशिक महानगरपालिकेनं त्वरित सोडवाव्यात असं निवेदनात म्हटलंय. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर किरण वाघ, प्रकाश कासार आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. News bureau, Daksh police news, Nashik.